नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आहे onkarofficial YouTube channel. Welcome to blog. आणि तुम्ही आपली series खूप एन्जॉय करत असाल आपल्या या परीसोबत. सो आता मी निघालो आहे परशुराम मूवीवरून आणि आता आपल्याला जायचं आहे लाडघरला दत्त मंदिरला व्हिजिट करायला. तिथे सुद्धा मस्त क्लायमेट असतं. ॲक्च्युली दुपारचा निघालो. सो मंडळी, हा ब्लॉगसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप मस्त ठिकाण आहे दत्त मंदिर, ते सुद्धा लाडघरचं दत्त मंदिर खूप शांत. संध्याकाळी ॲक्च्युली हे जे मी आता ठिकाणं फिरतो ना, ते सकाळी आणि संध्याकाळी जाण्यामध्ये इथे अर्थ आहे, कारण की खूप एकदम शांतता आणि एक नेचर बघायला भेटतं तिथे गेल्यावरती.
साहिल कर्देकरला भेटायचं आहे. कुठं हाय त्याचा घर काय माहीत नाही. तर तुम्हाला बोला खाली लाडघरला ये, कोणाला पण विचार साहिल कर्देकर कुठं राहतो. साहिल कर्देकर बादशाह इकडचा बादशाह बाबानार बादशाह. और क्या चाहिए भाई. भाईने मस्त की नाव कमावलं इकडे मार्केटमध्ये, कीबोर्डिस्ट म्हणून चांगलंच नाव कमावलं मित्राने आपल्या. येस, तामस तीर्थ मंदिर जायचं आहे, जाऊच चला. नुसता इथून तिथून फिरतोय मी. आधी मंदिरात जाऊन येऊ, मग साहिलकडे जाऊ. ओके, गाडी लावायला पार्किंग आतमध्येच आहे बहुतांश मला वाटतं.
चला आज जाऊया. कुठल्याही लोकेशनला जावा, थंड हवा, झाडांची सावली, यातच खूप मस्त वाटतं. पांडवकालीन तामसतीर्थ मंदिर. या थोडं आत जाऊन येऊया. खूप मस्त आहे. इथे काढावे, हातपाय धुवूनच मंदिरामध्ये प्रवेश करावे, हुकुमावरूनच. यस, नक्कीच मस्त आहे. जुनं बांधकाम, श्री विघ्नेश्वर प्रसन्न. तुम्ही दर्शन घेऊ. मंदिर तर बंद आहे.
जिथे जातो तिथे तू माझा सांगाती, गणपती बाप्पा मोरया. जिथे जाईन तिथे तू माझा सांगाती, बरोबर. जिथे जातो तिथे माझा गणपती बाप्पा असतोच असतो. खूप शांत आहे, थोडा वेळ बसतो इथे, गारवा खूप मस्त जाणवतो. बांधकाम किती मस्त वाटतं ना, कौलारू आणि जुने वासे वगैरे यांनी केलेले हे बांधकाम आहे. जुन्या मंदिरांची शोभा नवीन मंदिरांना येणार नाही, सत्य परिस्थिती आहे ही आत्ताची. चला तर म्हणजे थोडा वेळ रेस्ट केला, एक 10-15 मिनटं मस्त शांत गार शांत बसलो आणि आता इथून निघूया पुढे. साहिल कार्तिकाचं घर बघूया भेटतंय काय, नाहीतर मग आपल्या पुढच्या लाडघरच्या रस्त्याकडे निघून जाऊया. चला, माझं मंडळी फिरत असाल ना तर एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे इथले हे पर्यटन स्थळं आहेत, जे पर्यटन स्थळांसोबतच काही देवस्थानसुद्धा आहे, त्यांना एक इतिहास आहे आणि त्या इतिहासामुळे हे सर्व इथे आत्तापर्यंत आहे. एक त्यांचा कथा, पुरातन कथा वगैरे या गोष्टीवरती डिपेंड राहून हे सर्व आत्तापर्यंत सर्व हे आमचे जे जुने स्थळं वगैरे आहेत ते अजूनपर्यंत आमच्या इथल्या लोकांनी टिकवून ठेवले आहेत. पर्यटनाच्या हिशोबाने जे पर्यटक इथे येत असतात, फिरतात, तर त्यांनासुद्धा याची माहिती मिळावी त्यासाठी QR कोडसुद्धा आता खूप साऱ्या मंदिरांमध्ये बघायला भेटतात. आपल्या इथल्या वासुदलासुद्धा होता, मला वाटतं काल मी चंडिकेला गेलो तिथेसुद्धा QR code होता. म्हणजे तिथे तुम्ही QR scan केलात तर तुम्हाला तिथली प्रॉपर जी माहिती आहे ना ती त्यांच्या साईटवरती दिसते. चला, मस्त गारवा आहे आणि एक समोर एक नजारा दाखवू काय काय आहे, थांबा जस्ट दाखवतो. त्याला काय बोलतात तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा कॉमेंटमध्ये, मला तर माहिती आहे. हे जी झाडं दिसतात तुम्हाला, हा जो झाडांचा लाईनअप दिसतोय उंच उंच, त्याला काय बोलतात नक्की सांगा, पहिल्यांदा कॉमेंट करा. ह्याला बोलतात सुरांचं झाड, सुराचं झाड. त्याला जे हवे समुद्राच्या किनारी असतात, आपल्या दादाच्या बागेच्या इथे सुद्धा आहे वरती, आणि हवेवरती त्याचा एक आवाज क्रिएट होतो, त्याला सुराचं झाड असं म्हणतात. आणि जातो पुढच्या डेस्टिनेशनकडे, लाडघरला जायचं, साहिलला सुद्धा भेटायचं.
साहिल कर्देकर कुठे राहतो? साहिल कर्देकर, साहिल साहिल कर्देकर. हा हा हा, असं असं हाच रोडने डायरेक्ट का? औदुंबरवाडी सांगितले.
औदुंबरवाडी
कुठे बाईक? हे साहिल ओंकार बोलतोय. हॅलो हॅलो, अरे मला कुठे यायचं आहे घरी? काय ॲड्रेस नाही भेटत तुझा काय? Thank you. हा साहिलसाठी बाबा किती त्याचं घर शोधायला लागतो, पण भाई पहचान करके रखा है इधर बहुत. भावाला बी शोधत होतो तिकडे खाली, भाव गेला तिकडे वरती कुठे त्याचं घर आहे. तो एक मित्र बोलला की तिकडे औदुंबरवाडीमध्ये आहे, तिकडे नाही. नशीब तो एक मित्र भेटला, त्याला विचारलं, त्यांनी सांगितलं आणि त्याला फोन लावला. इथे एक तर नेटवर्क नाही आहे लाडघरला. तर हे काका झालेत ना पुढे, ते मला त्याच्या घरी घेऊन सोडणार आहेत. चला मित्राला भेटू, धावती भेट घेऊ मित्राची, 5 मिनिटासाठी का होईना धावती भेट घेऊ आणि पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला निघू लाडघरकडे, दत्त मंदिरकडे जाण्यासाठी. कारण आज पुढचा शेड्यूल खूप माझा बिझी आहे. साहिल कर्देकर, साहिल कर्देकर, कुठला घर? इथेच आहे का? नशीब भावाचा घर मला भेटला एकदा. कुठलं हे का? साहिलबाईची धावती भेट झालेली आहे. साहिलबाई असं की सँडोवाडी झाले वरती आले होते, त्याच्यामुळे ते काय भेटले नाही, पण मस्त कीबोर्डिस्ट माणूस आहे. सो आता इथं जायचं पुढे लाडघरला, इथे शॉर्टकट आहे, हो या शॉर्टकटने जाऊ. बोला हा शॉर्टकट तिकडेच पोचतो. चला पुन्हा एकदा आपला moto vlog सेटअप रेडी करूया. साहिल कर्देकर यांनी सांगितले इथनं थोडी ऑफरोडिंग करत जा, मला ऑफरोडिंग करत जाऊया. बोलला की हा पूल तिकडेच जातो. वा भाई साहब, कसली ऑफरोडिंग या, खा खूप मस्त रस्ता आहे, पण नदीच्या बाजूने जायचं. वा, कोकणातलं निसर्ग सौंदर्य हे कधी कमी नाही होणार. तर आपण कमी नाही केलं तर ते आपण कमी करत आलोच आहोत तसं पण. वा रे वा, मस्तच रे. Thank you so much Sahil भाई, बोललास पण आलो त्या लोकेशनला. कसलं वडाचं झाड त्या पारंब्या लटकतात आणि ही नदी अप्रतिम. Thank you so much. Me actually main रोडने चाललेलो, साहिल बोलला दादा इकडून जा, शॉर्टकट आहे. येताना दुसरं एक मंदिर त्याने सांगितलं ते एक्सप्लोअर कर. आलो, भारी वाटलं भाई, असला नजारा वाटतो यार मंडळी, एक नंबर. गारवा तर मस्तच जाणवतो. चला जाऊया. हा इथे सुद्धा मंदिर आहे.
यार माझं एक शेड्यूल चुकतं आहे की मी चुकीच्या टायमाला दापोलीमध्ये येतो. आयुष्यात पर्यटक असताना नाही आलं पाहिजे, मला वेगळा सीझन घेऊन आलं पाहिजे यार. त्यांच्या गाड्या एवढ्या आहेत ना यार, मला वैताग येतो आहे. हायवे ट्रॅफिक लागते, गाड्या पासिंग MH 12च्याच खूप गाड्या आहेत, MH 12 14. हे वगैरे दत्त मंदिर. चला फायनली पोहोचलेलो आहे दत्त मंदिर. चला तर म्हणजे दुपारच्या 2:30-3 वाजताच्या उन्हामध्ये पोहोचलो दत्त मंदिरात आणि मंदिरात जाऊया. खूप सारं जुनं मंदिर आहे हे दत्त मंदिर लाडघरचं. पाया पडून पुजारी काकांनी प्रसाद दिला आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप मस्त आहे. समुद्र किनारा आहे. खूप जुनं बांधकाम आहे वास्यांचं जुनं 1969, it means इकडे उद्घाटन 1971. खूप गार वाटतं बाजूला. बापरे, कसले गार हवा आले. हो, मगाशी बोललो ना मी तुम्हाला, ही सुराची झाडं ही जी समुद्राच्या बाजूला असतात बहुतांश. शांत बसतो पण मंदिराच्या बाजूने आतमध्ये जातो. बापरे,
कसली गार हवा आली आहे, कसला हा व्ह्यू आहे, मंदिराच्या पाठीमागचा व्ह्यू आहे हा पूर्ण दत्त मंदिरचा. इकडे बघा समुद्र किनारा आणि हे त्याच्यामध्ये समुद्राच्या किनाऱ्यालगत वसलेला दत्त मंदिर. अप्रतिम. कडक असं ऊन पडलंय, बट गार हवा, सुखद क्षण अनुभवतोय. खूप मजा वाटते आयुष्यात. अजून काय पाहिजे मला. मंदिर कधी बांधलेलं आहे?
काय?
मंदिर कधी बांधलं?
256 वर्षाचे आहे.
56 वर्ष जुनं आहे.
हे पंजबामाचे.
अच्छा, हे 1768.
1768 पेशवाईकालीन.
ओके, पेशवेकालीन.
आता 256 चालू आहे.
बरोबर
आता संपला, 257 चालू आहे.
बरोबर.
झाला 257 चालू झाला. मार्गशीर्ष दत्तजयंती आहे ना पौर्णिमा, ती स्थापना 57 चालू झाला.
हो, 57 चालू झाला. चला तर मंडळी, मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता खाली समुद्रकिनारा थोडा फिरून येऊ आणि पुन्हा एकदा मी जातो तिथे तू माझा सांगाती. गणपती बाप्पा मोरया. ही दीपमाळ आहे ते. चला पुन्हा एकदा शूज घालून निघतो आपल्या पुढच्या प्रवासाकडे. गावाला आलं की असं विदाऊट चप्पलसुद्धा फिरायचं असतं मातीमधून, आपली लाल माती, मस्त एक्सपिरियन्स असतो. तिथे सावलीमध्ये बसतो आणि घालतो शूज. म्हशी वगैरे सुद्धा इकडे पाळल्यात नाही. खरं सांगू, एक गोष्ट आता घडली माझ्यासोबत, म्हणजे I think I don't know, but मला तिथून निघावं असं नाही होतं वाटत. काय माहीत काय झालं, मला तिथून असं हाला असं वाटत नव्हतं की तिथे असं वाटलं की थोडं जरा बसूया शांतपणे, पण नको, खाली जायचं अजून. दुपारचं खूप ऊन झालेलं आहे, त्याच्यामुळे निघू पुढे झालं. चला, मंदिरातलं दर्शन तर घेऊन झालेलं आहे, आता जाऊया थोडा खालचा एरिया फिरून येऊया. कसला वारा सुटला आहे आणि आता ह्या पायऱ्यांवरून खाली समुद्राकडे जाऊया, थोडा फिरून येऊ. आज भरती आहे असं वाटतंय, कारण की समुद्र बऱ्यापैकी खवळला, लाटा थोड्या मोठ्या मोठ्या आहेत. आज भरती आहे, आता भरतीचं आज म्हणजे आता भरतीचा सीझन चालू असं वाटतंय. मस्त. या series चा 2024 मधला पहिल्यांदा आलो बीचवरती, याच्या आधी बीचवरती नव्हतं आलो, म्हणजे आलो त्या गेल्या वर्षीच्या आपण series मध्ये. चला खाली जाऊ.
कडाक्याचा ऊन पडलाय, कडाक्याचा ऊन पडलाय, बट गारवा एवढा वाटतोय ना, गारवा खरोखर मगापासून बोलतोय गारवा मला इथे खूप मस्त फील एकदम भारी वाटतंय, भारी बाप. आता कॅमेरा माईकमध्ये सुद्धा तुम्हाला हवेचा आवाज येत असेल, मला समजून नाही किती हवा आहे. आणि एक खडका तो मस्त की चालतोय. चला थोडं पुढे जाऊ आणि शूट घेऊ इकडचा. आमच्या दापोलीच्या किंवा कोकणच्या प्रत्येक निसर्गाच्या कुशीमध्ये म्हणजे दडलेली लपलेली ही देवस्थानं आहे, पर्यटन स्थळं आहे. खरंच खूप फिरायला आवडेल अशा पर्यटन स्थळांवरती. जसं की आता दापोलीचे खूप सारे आपण पर्यटन स्थळे फिरलो आहे, अजून फिरायची बाकी आहे भरपूर. नक्कीच जसजसं ॲडजस्टमेंट होईल तस तसं onkarofficial फिरेल आणि तुम्हाला सुद्धा दाखवेल आणि तुम्हाला सुद्धा तिथे तुम्ही असल्याचा फील नक्कीच करून देईल मी. चला थोडं पुढे आलं, त्याला काय बोलतात काय माहिती, ती लागले ना पायाला बेकार लागतो असं बोलतात, मला काय माहीत नाही. समुद्र खवळलाय, पुढे जायचं होतं, बघू तोपर्यंत किती शूट भेटतंय. ही हिरवी बघ कसली आहेत, जो आवाज नसता केला त्यांचा व्हिडिओ भेटलं असतं. म्हणून दाखवतो. तर खालीच आहे, त्याचा खाली गेलाय तो हिरवा. एकच मिनिट, काहीतरी दिसलंय, झूम करून बघतो, दिसलं तर तुमचं नशीब आणि माझं नशीब. माझ्या डोळ्याने ती गोष्ट दिसते, पण कॅमेऱ्यात दिसतं की नाही I don't know. कुठला तरी पक्षी आहे, खूप वेगळंच वाटतंय तो पक्षी. आपण बघूया, झूम करूया. बापरे, हा बघा कुठला पक्षी आहे नाही माहीत. जसे मोसमी वारे वाहतात तसे खूप सारे परदेशीय पक्षीसुद्धा इकडे दापोलीकडे रवाना होत असतात. जसं म्हणजे क्लायमेटनुसार पक्षी येत असतात, त्यांना बघायला पर्यटकांसुद्धा गर्दी असतेच असते. आमच्या दापोलीमध्ये डॉल्फिनसुद्धा बघायला गर्दी असते. भारी वाटतंय, उन्हातून आले पण भारी वाटतंय. आयुष्य एन्जॉय, अजून काय नाही चाललंय माझ्या आयुष्यात. त्या पक्षाला समोरून बघायचं, जाऊ काय म्हणतंय तिकडे, जाऊ काय, जायची इच्छा होते, काय करू, कारण की तो तिथेच आहे, हालतच नाही आहे.
कारण की इथे खूप खडकाळ भाग आहे असा. शूजला ते खाली हे सुद्धा लागत आहेत असे, त्याची ग्रीप आहे म्हणून काय वाटत नाही आहे. बट तो तिथून ना हल्लाच नाही अजून. तर जेवढा जवळ येईन मी तेवढंच मला तो कॅप्चर करता येईल. थोडं शेवाळसुद्धा आहे. संभल के चलना पडेगा भैया. हा कुठला पक्षी आहे काय समजत नाही. बघू चला. प्रयत्नार्थी परमेश्वर बोलतात, प्रयत्न करत राहायचा. प्रयत्न केलेत म्हणून इथपर्यंत onkarofficial पोहोचवलं आहे, अजून पुढे पोहोचवायचं आहे. खूप सारे आपण सुद्धा ज्यांना म्हणजे अरे यार उडाला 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 भाई, येणार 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 येणार, जवळ येणार. कसला फ्लाय करतोय बघा ना तो. गेला पलीकडे गेला तिकडे. ॲक्च्युअली सीन काय होता माहिती आहे का, त्याची मान सफेद होती आणि बाजूला जे आहे ना मान सफेद आणि बॉडी आहे ना ती ब्राऊन कलरची होती. कुठला पक्षी होता I don't know. एकटा झाले ना, ना फोटोशूट करायला कोण ना काय ना काय. चला नाव करूया का वरती, वाळूवरती नाव करूया आपलं onkarofficialचं. मस्त. सो मंडळी चला तर आता तुमची रजा घेण्याची वेळ आलेली आहे दत्ता मंदिरच्या इथून. लाडघरचं दत्त मंदिर अप्रतिम वाटलं, भरपूर दिवसांनी आलो, खरंच खूप भारी वाटलं, खरंच खूप भारी वाटलेलं आहे. अजूनसुद्धा मन तेच बोलतं आहे, त्या मंदिरमध्ये जाऊन बस आणि नामस्मरण कर. जायचं आहे घरी म्हणून, नाहीतर बसलो असतो खरं. ऊन खूप लागतं आहे. सकाळी नाश्ता केला तेवढा जेवलो नाही आहे. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तामस तीर्थ आणि जो दत्त मंदिर हे दोन दाखवायचा ट्रायल होता, it's success. आणि याच्यानंतर अजून एक ब्लॉग संध्याकाळी शूट करायचा आहे आणि एक ब्लॉग आहे तो उद्याच्या दिवसाला पण पोस्टपोन केलेला आहे. सो स्टेट्यून म्हणजे लास्टपर्यंत. ब्लॉग आवडला असेल like, comment and share to subscribe onkarofficial channel. Thank you.